नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज आपल्या घराचं काम दाखवतोय. काम चालूच आहे. पहा, हे वरती आता हे माळा टाकायचं काम चालू आहे. पहा, हे पहा, आतमध्ये दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, हे हॉल, हा आहे बेडरूम. हे पहा, माळवर समोरून दाखवतो. हे पहा, ही खिडकी आणि हे माळ टाकायचं काम चालू. म टाकल्यात माळा, आता भरायचं आहे. हे पहा समोरचा व्ह्यू, इकडचा व्ह्यू. हे पहा, इकडं बाथरूमची जागा. हे पहा, इकडं पण माळा टाकलेल्या आहेत. ह्या दोन येस आणि वरती एक इथं. आणि हे पहा, हा समोरचा व्ह्यू रोडचा. हे खिडकी आणि खिडकीतून हे बाहेरचं रोड. तर पहा, आत्ताच पाणी मारून झालंय. हा पहा इकडचा हॉल, ही इकडची बेडरूम. पहा, वर माळा टाकलेला आहे. चालूच आहे काम. आज सुट्टी आहे कामाला, उद्यापासून परत सुरू होईल. हे पहा, पुढं मटेरियल पडलेलं भरपूर. ही विटा, हे याच्यामध्ये खडी आहे पहा. आणि हे पहा समोरून कसं दिसतंय. हे जे मध्ये दिसतंय ते गेटची जागा आहे पहा. इकडं रोड. हे पहा समोरून इथं पायऱ्या. बाल्कनी पहा ही खाली सा साईडला, इथं घराच्या साईडला हे पहा इथं. आणि हे पहा, हा पाठीमागचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. पाठीमागचा व्ह्यू हा पहा, पूर्ण पाठीमागचा व्ह्यू आहे. आणि इथं एक ही बाल्कनी पहा.